शेतकरी मित्रांनो, आपण इथलं एक एकर क्षेत्र काढल्यानंतर आता इथं अर्धा एकरचे क्षेत्र आहे काढायचं, हे इथं चालू आहे काढणी. आणि इथं आता या अर्धा एकर क्षेत्रामध्ये आपल्याला किती ॲव्हरेज येईल हे इथं बघायचं आहे. आणि व्हरायटी आहे सिलेक्शन टेन डबल फोर दहा चौवेचाळीस. या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे व्हरायटी आपण चांगल्या प्रकारे दाट पेरावं लागते. वीस किलो एकरी आपण इथं पेरलेली आहे आणि एक एकरमध्ये आपण तिथं जसं दोनदा खत दिलं तसं या अर्धा एकरमध्ये पण दोनदा खत दिलं, कारण एक वेळेस इथं डी ए पी दिलेलं आहे अर्ध्या एकरमध्ये एक गोणी, आणि दुसऱ्या वेळेस वीस झिरो तेरा दिलेला आहे अर्ध्या एकरमध्ये. पहिल्या वेळेस मायक्रोन्यूट्रन सोबत दिलं होतं अंकुरचा वसुंधरा दहा किलो, आणि त्याच्यानंतर सोबत दिलेलं होतं वर्टाको अडीच किलो, आणि त्याच्यानंतर सल्फर महाधनचं बेन्सल दहा किलो अशा प्रकारे इथं दिलेलं आहे. आणि आपण इथं बघू शकता हे जे क्षेत्र आहे हे अर्धा एकर क्षेत्र आहे आणि अर्धा एकर क्षेत्रामध्ये आपल्याला किती पोते आतापर्यंत झाले ते बघूया. तर इथं बघा आतापर्यंत एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा पंधरा कट्टे निघाले आहे. आणि अजून नाही जरी म्हणलं तरी अजून इथं चार क्विंटल म्हणजे चार कट्टे अजून निघण्याची शक्यता आहे. म्हणजे वीस कट्टे, चार ते पाच कट्टे, वीस कट्टे अजून निघण्याची, म्हणजे पूर्ण वीस कट्टे होऊ शकतात. आणि व्हरायटी आहे सिलेक्शन टेन डबल फोर, माल चांगला निघायला आहे. हे बघा, फक्त आपण घाई या विजेच्या कडकडाटामुळं, अवकाळी पावसामुळं, गारपिटीमुळं आजच्या आजच सकाळी काढणी करून कापणी करून आजच्या आजच आपण काढलेलं आहे. त्यामुळं हे आता जवळ घराच्या जवळच्या शेतात नेऊन आपल्याला इथं वाळवायचं आहे. दाणे हिरवे आहेत काही, पण त्याला विलाज नाही, याचं नियोजन आपल्याला करायचं आहे. आता बघूया कसा निघत आहे ते बघा आपण. एकदम जबरदस्त आहे. हा एकरी आपल्याला समजा वीस कट्टा, तिथं आपल्याला किती एकोणीस क्विंटल अडतीस किलो निघाला आणि हा इथं अर्ध्या एकरामध्ये वीस क्विंटलच्या वर जाण्याची शक्यता आहे. तर बघा अर्ध्या एकरात वीस कट्टे म्हणजे साधारणतः आपल्याला हा कट्टा जो आहे पन्नास ते साठ किलोचा, की आपण पन्नास कट पकडू, म्हणजे अर्ध्या एकराचा दहा क्विंटल आपल्याला येण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे इथं आपल्याला नियोजन करायचं आहे आणि शंभर टक्के आपल्याला दहा चौवेचाळीस हा तिथं selection ten double four variety एकदम आपल्याला चांगली शूट झाली आहे जमिनीला जबरदस्त. आणि प्रत्येक घाट्यामध्ये एक दोन तीनपर्यंत दाणे पण आहेत, आपण इथं बघू शकता.
हे बघा, अशा प्रकारे दोन दोन दाणे पण आहेत. हरभरा जबरदस्त आहे आणि ही व्हरायटी भेटणं आणि हिचं नियोजन करणं हे सर्वात महत्त्वाचं असते. उगवणशक्ती भरपूर चांगली झालेली आहे, जबरदस्त. प्रत्येक घाट्यात एक दोन तीनपर्यंत दाणे आहेत. ॲव्हरेज पण चांगला आला. अर्ध्या एकरामध्ये आपल्याला इथं एक वीस कट्टा भरत आहे. त्यामुळं एकरी जर पेरला असता आता तर आपल्याला इथं वीसचा ॲव्हरेज आला असता, वीसच्या वर गेला असता. तिथं आपल्याला साडे एकोणीस क्विंटल एका एकरामध्ये झालेला आहे आणि इथं आपल्याला अर्ध्या एकरामध्ये वीस कट्टा म्हणजे आपल्याला इथं एकर वीस क्विंटलचा ॲव्हरेज आलेला आहे.